अरे मग हे अपंग आहे ना.
दादा दादा दादा
दादा झेंडा खाली करा. ओ दादा झेंडा खाली करा झेंडा.
चालू है.
तुमचं काय चालू आहे? तुम्हाला काय पाहिजे? तुम्हाला काय पाहिजे?
सर्वांनी शांततेनं आजचा घटनाक्रम ऐकून घ्यावा. आजचा घटनाक्रम असा आहे की दिनांक आपल्या महारॅलीसाठी महापदयात्रेसाठी आपण हा ग्राउंड बुक केला होता. त्याची परवानगी आपण अठरा तारखेला टाकली होती.
अरे भाऊ ये इनको समझाओ यार, ड्रिंक करके ढकेल रहे, वो मेरे को ढकेल रहे.
आपण
सगळ्याचे लाईव्ह चालू आहे, एवढं नको बोलू. सगळ्याचे लाईव्ह चालू आहे, तुझे एकट्याचे नाही आहे.
आपण परवानगी टाकली त्यापूर्वी सुद्धा आपण पाच
एकट्याचे नाही आहे, तू प्रतिनिधी आहे, आम्ही डायरेक्ट लाईव्ह
बारा तारखेला निकाली काढल्या, रद्द केल्या आणि अठरा तारखेला जेव्हा आपण तेवीस व चोवीसची परवानगी टाकली, आपल्याला चोवीस हजाराची एक चालान आणि तेरा हजाराची एक चालान अशा दोन चालान देऊन आपण सदतीस हजार रुपये भरून तेवीस व चोवीस तारखेचा ग्राउंड बुक केलं. एकवीस व बावीस तारखेचं बुकिंग हे राणाला दिलेलं होतं आणि त्यांचा पेंडॉल वगैरे या ठिकाणी लावण्यात आलेला होता. तेवीस तारीख म्हणजे आज सकाळी तो पेंडाल जसा तसा दिसल्यामुळे जिल्हा परिषदच्या सीओनी राणांना नोटीस बजावली आणि पोलीस प्रशासनाला पत्र दिलं की पोलीस बंदोबस्त देऊन हा जो पेंडॉल आपल्या समोर दिसत आहे तो काढून टाकण्यात यावा.
आणि चोवीस तारखेचा त्यांचा अर्ज जो होता तो असा निकाली काढला की तेवीस आणि चोवीस तारखेला प्रहार पक्षाचे उमेदवार दिनेश बुब यांच्या प्रचारार्थ हा ग्राउंड बुक असल्यामुळे तुम्हाला विनोद गुहे नामक त्यांचा भाजपचा प्रतिनिधी होता, त्याच्या नावाने पत्र इश्यू झाला आणि त्याच्यामध्ये स्पष्ट नमूद केलं की या ठिकाणी ऑलरेडी ही जागा दिल्यामुळे तुमचा अर्ज रद्द करण्यात आलेला आहे. हे जरी सत्य असलं तरी बावीस तारीख कालची होती, आज तेवीस तारीख पेंडॉलचं काम आतमधून त्यांचं काम अजूनही सुरूच होतं. त्यामुळे जेव्हा आम्ही या ठिकाणी आपला मंडप टाकण्यासाठी आलो तेव्हा ग्राउंड रिकामा दिसलं नाही. त्या ठिकाणी असलेल्या पोलिसांनी आपल्या जे वाहन होतं ज्याच्यामध्ये पेंडॉलचं सामान होतं त्यांना आतमध्ये प्रवेश देण्यास मनाई केली.
दादा दादा खाली बसा ना.
आणि पहिले हे जे मोठं गेट आपल्या समोर दिसत आहे ते उघडं होतं. अचानक दुपारी बारा नंतर ते गेट बंद करण्यात आलं आणि तिथे बाहेरच्या लोकांना प्रवेश मनाई करण्यात आली. तेव्हा बच्चूभाऊच्या आणि आमच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा आम्ही दुपारी तीन वाजता या ठिकाणी पोहोचलो आणि पोलिसांना आपली परवानगी दाखवली. परवानगी दाखवत असताना पोलिसांनी अमित शहा गृहमंत्री आहे त्यांच्यासाठी विशेष सुरक्षा असते, सुरक्षिततेच्या कारणासाठी आम्ही या ठिकाणी तुम्हाला एंट्री देऊ शकत नाही अशी भूमिका
भैया भैया नहीं क्या है फिर?
सबका चालू है.
घेतली. बरीच हुज्जत झाली. या ठिकाणी आम्ही मोजकेच कार्यकर्ते होतो, मोजून पन्नास साठ लोक त्यावेळेस होतो, तरी आम्ही आतमध्ये पंचवीस तीस लोक शिरलो आणि त्या ठिकाणी पोलिसांशी आमचा थोडाफार वादविवाद झाला.
हा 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 गेटच्या बाहेर आलो आहे आम्ही. हा ओके ओके ओके. हो,
आपण महात्मा गांधी आणि भगतसिंग या दोन लोकांना मानणारे आहोत म्हणून सुरुवात गांधीजीपासून केली आणि बच्चूभाऊंनी विनम्रतेने त्यांच्या पाया सुद्धा पडण्याचा प्रयत्न केला. हे जरी असलं तरी या सगळ्या घटनाक्रमामागे जी पार्श्वभूमी आहे ती
याच्यावर नका रेटू यार, खाली बसा ना, याच्यावर टेकू नका, खाली बसा.
बैठ जाओ भैया.
आपल्या गेल्या दहा दिवसापासून दररोजच्या तीन ते चार सभा त्याही हजारोच्या संख्येने होत होत्या.
खाली आहे ना दादा, तुम्ही खाली बसून जा ना, त्याला कळू द्या ना, सगळे लोक पाहून राहिला.
दुसरीकडे आपल्या विरोधातले जे दोन्ही उमेदवार आहे त्यांच्या सभांना नगण्य असा प्रतिसाद होता. त्यांना गाण्याचे भजनाचे कार्यक्रम करून गर्दी जमवा लागत होती आणि त्यासमोर त्यांना भाषणं द्यावे लागत होते, अशी पाळी त्यांच्यावर आली होती. उलट पक्षी आपल्या सभा इतक्या मोठ्या प्रमाणावर मागण्या मागणी होती की आपण जर आज विचार केला तर दोन महिने आपल्या सभांना तारखा देऊ शकत नाही अशी आजची आपली परिस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर त्यांना आपलं जनसमर्थन समजलं, आपण किती प्रेम करणारे आपल्यावर कार्यकर्ते व जनता आहे हे चित्र विरोधकांना दिसलं आणि आपली रॅली रद्द व्हावी या दृष्टिकोनातून हे सर्व उपद्व्याप त्यांनी रचलेले आहेत. आता आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली परवानगी रद्द करून ती परवानगी अमित शहा गृहमंत्री यांच्या कार्यक्रमासाठी विशेष बाब म्हणून पोलीस प्रशासन आणि राज्य प्रशासनाने घेतलेला आहे.
आता आपल्या समोर प्रश्न असा आहे की आपली जी महारॅली रद्द करण्यात आणण्याचा प्रयत्न जो झाला आहे, सर्व प्रसार माध्यमातून, समाज माध्यमातून या गोष्टी व्हायरल झालेल्या आहे आणि समाजामध्ये एक प्रचंड चीड निर्माण झालेली आहे. आपला कालचा उद्याचा जो टार्गेट होता तो पंचवीस ते तीस हजार लोकांचा होता, परंतु आता जनसामान्यामधून जी भावना व्यक्त होत आहे, आपल्या सगळ्यांना विनम्र आव्हान आहे की उद्याची जी महारॅली आहे ती आपल्याला कुठल्याही परिस्थितीत रद्द करायची नाही आणि तीस हजाराचा जो टार्गेट आहे तो कमीत कमी पंच्याहत्तर हजार ते एक लाख लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की ही लोकशाहीची लढाई, हे जरी हुकुमशाहीने वागत असले तरी जनता आपल्या सोबत आहे. लाखो लोक रस्त्यावर आपण उतरू शकतो आणि निवडणुकीतून आपलं लक्ष विचलित व्हावं म्हणून हा सगळा उपद्व्याप होता. असं षडयंत्र होतं की बच्चू भाऊंना आणि मला या ठिकाणून अटक करून पूर्ण यंत्रणा खिळखिळी करण्याचा होता, परंतु कार्यकर्त्यांनी, आपण जे बाहेर उभे होते, बसले होते, घोषणाबाजी करत होते, त्या सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय संयमाची भूमिका घेतल्यामुळं या निवडणुकीला कुठलाही गालबोट लागला नाही. आपला विजय निश्चित नसून सुनिश्चित आहे. म्हणून आपल्याला डोक्यावर बर्फ ठेवून या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. उद्याची महापदयात्रा, त्याचं नियोजन आणि जी हुकुमशाही आहे याबद्दल आता बच्चूभाऊ दोन शब्द बोलतील. धन्यवाद.
मला असं वाटतं दोन गोष्टी या निवडणुकीमध्ये फार गंभीरपणे घडलेल्या आहेत. एक गोष्ट अशी आहे का अर्ज भराच्या अगोदर सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष बावनकुळेजीनं कोर्टाचा निर्णय याच्या अगोदर म्हटलं होतं का निकाल आला आहे, निकाल आला आहे. कोर्टाचा निर्णय लागायच्या अगोदर काय म्हटलं होतं बावनकुळेनं? का निकाल आला आहे, बलकी निकाल आला नव्हता आणि तो आमच्या बाजूने आहे म्हणून सांगितलं होतं. म्हणजे मी पेपर फुटलेला आतापर्यंत पाहिला, पण कोर्टाचा निकाल फुटला हे हिंदुस्थानात पहिल्यांदा घडलं. दुसरी घटना अशी आहे, हे जे दडपशाही आहे लोकशाहीमध्ये, अशा प्रकारची दडपशाही मला असं वाटतं
दोन मिनिटं बच्चूभाऊ दुसऱ्या सभेला लाईव्ह बोलत आहे.
मैं सब पठान भाई को तो पठान भाई के भाई को, पठान के सब भाई को मैं सबको माफी मांगता हूँ कि मैं वहाँ आ नहीं चुका.
भैया भैया
यहाँ की जो डड्डुकशाही है,
ये नहीं करा
ये आवाज आ रही क्या?
भैया, वो ऐसा घुमा तो होता ना, तुम इधर इधर क्यों जा रहे हैं मेरे फ्रेम में?
ये आवाज येतोय का?
देखो भाई, तुम्हारे तुम्हारे से ज्यादा है.
ये जो डड्डुकशाही राणा ने शुरू की है
नहीं, एक बात बोल रहा, भाऊ के पेज पे शुरू है ऑफिशियल.
वो हमको खत्म करना है
नहीं, वो बोल रहे ना मेरे को मीडिया है क्या?
और खत्म करने वाला एक ही उम्मीदवार है, दिनेश
ऐसा अभी गर्मा गर्मी रहेंगे ना
सब सभी
बुब.
सब भाऊ के फॉलोअर्स है.
गर्म है. हाँ वही,
हम ढाल के तरह उसके जो रंगबाजी है वो रोकेंगे
ये ऐसा करने का काम ही नहीं ना, ऐसा दिखता ना.
क्या होता है?
हा हे बघ ना, आठशे तीस, आता हजार होऊन जाईल थोड्या वेळात.
और जो अभी उन्होंने तानाशाही शुरू की है, हमारी परवानगी होने के बावजूद भी
देऊन दे ना प्रेम चॅनल.
टाइम पर हमको परवानगी उन्होंने रद्द की हमारी.
नाही नाही, फेसबुक
अब ये संघर्ष जो हमारे पर अन्याय किया, आप पर अन्याय किया है, ये कल के रैली में हमको बताना है.
डबल सी ते खालचं दोन नंबर.
जो भी जहां जहां होगा वहां वहां से जो भी वाहन उनके पास उपलब्ध है वो लेकर आना पड़ेगा.
नाही, रोटेशन ऑनच आहे पण झालं नाही.
और उसके साथ छब्बीस तारीख को न्यायालय ने निर्णय विरोध में दिया, अभी प्रशासन विरोध में निर्णय लिया है. छब्बीस तारीख को हमारी जनता ये सभी निर्णय का बदला लेंगे और गिनेस बुक को चुन के लाएंगे. दोन पहिला निर्णय मी तुम्हाला सांगितला. इथून आपण चार सभा कव्हर केल्या. चार सभा आपल्या आज रद्द झाल्या. पाच तास आपला प्रचार थांबवला आहे पोलीस प्रशासनानं. पाचशे पेक्षा जास्त व्यवस्थित प्लॅनिंग आहे राणाचं. त्याची परवानगी बावीस तारखेला नाकारली आणि तेवीस तारखेला शिक्षण अधिकाऱ्यांना पोलीस आयुक्तालय असं म्हटलं का आम्ही दिनेश बुबला परवानगी दिलेली आहे, हा टाकलेला पेंडॉल काढून टाका असं म्हटलेलं आहे. आपण तानाशाही केली, आपण आपण शांतता भंग नाही केली.
आता सकाळी आठ वाजता जिल्हा परिषदचा शिक्षण अधिकारी इथं फिरायला आला. त्यांनी सांगितलं का हे पेंडॉल राणाचा काढून टाका, कायदा सुव्यवस्था आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून. पण पोलीस आयुक्तानं त्याचं एकही नाही ऐकता तानाशाही सुरुवात झाली सकाळपासून. आणि आम्हाला फोन यायला लागले का तुम्हारी तुमची सभा दुसरीकडे घ्या. आणि अशा पद्धतीनं एखाद्या एखाद्या पार्टीच्या कार्यकर्त्यांना जसं बोलाव तसं पोलीसवाले बोलायला लागले, प्रशासकीय अधिकारी बोलायला लागले.
अरे भाऊ नहीं दिख रहे ना उसमें. हाँ, आप दिख रहे.
याचा अर्थ कायदा संपला आहे, कायद्याचं राज्य संपलेलं आहे. एका राणासाठी पोलीस प्रशासन अशा पद्धतीनं वागतं का जिथं कायदा पाय धुळे पाय तुळवे आम्ही तुळवल्या जात असेल तर याचा जबाब आपल्याला द्यावा लागणार आहे. मित्रो लक्षात घ्या, बावीसले भाजपले परवानगी नाकारली, आपली परवानगी कायम ठेवली. तेवीस तारखेला सकाळी पत्र दिलं का हा मंडप काढा, आणि सात वाजता भाजपले परवानगी नाकारलेल्या पार्टीले आपल्याला परवानगी दिली. आणि सात वाजता रात्री असं घडलं का आपली परवानगी नाकारली आणि ज्याला नाकारली होती त्या पार्टीला परवानगी दिली. हे दोन गृहमंत्री येत आहेत, दोन गृहमंत्र्याच्या सभेला कायदा तोडून गृहमंत्री इथं येत आहेत. आम्ही एकही शब्द याच्यातला खोटा बोलला नाही. आम्ही कुठल्याही प्रकारचं हे वातावरण शांतता भंग करण्याची आमची कुठलीही मानसिकता नाही. आम्ही आमचा पेंडॉल टाकायला गेलो, आमची गाडी पाठवली, या पोलिसांना अडवली. आता एक सांगा, परवानगी भेटली सात वाजता आणि पेंडॉल कायम ठेवला. जसा कोर्टाचा निकाल याच्या अगोदर बावनकुळेजीनं सांगितलं का निकाल आला आहे आणि तो आमच्या बाजूने आहे, परवानगी भेटायच्या अगोदर पेंडॉल उभा आहे. ही दडपशाही आहे आणि आम्ही या दडपशाहीचं अशांततेनं प्रमाणे अटॅक करून आम्ही काहीतरी वेगळं करेल असा राणाचा अंदाज होता. पोलीस प्रशासन आणि राणाच्या गुप्त बैठकी झाल्या की आप ऐसा प्लान करो कि वो इधर आएगा, आप उसको रुखा देना, तुम्ही त्यांना थांबून ठेवा. थांबून ठेवल्यावर ते अटॅक करन आणि हाणामारी झाली का दिनेश बुबन आणि बच्चू कडूला अटक करा. म्हणजे प्लॅन म्हणजे असं पिक्चर मध्ये पण होत नाही. एखादा डाकू एखाद्या गावात धडधड गोळे गोळे घेऊन येतं आणि अख्खं डाका टाकून गरीबाचा आम्ही पाहतोय संपत्ती लुटून जातं. तसं पोलीस प्रशासन धड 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 इथं आलं आणि आमचाच पेंडॉल थांबवला, आम्हालाच परवानगी थांबवली. हे जेवढं त्यांना मला वाटते गर्वाचं वाटत असेल, अभिमानाचं वाटत असेल, मी सांगतोय सव्वीस तारखेला ही आमची अमरावतीकर जनता ही दडपशाही पूर्ण तोडून टाकल्याशिवाय राहणार नाही. याचं उत्तर न्यायालयात आम्हाला भेटलं नाही, प्रशासकीय कार्यालयात आम्हाला उत्तर भेटलं नाही, पण जनता उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आता इथे सुद्धा मला मेसेज आले तर काही लोक मुद्दामून इथं पाठवून काही विचित्र घटना करण्याच्या तयारीत आहे. म्हणजे उद्याची रॅलीच होऊ द्यायची नाही असे मेसेज आले. आणि कुठल्याही परिस्थितीत या सगळ्या आंदोलनाचं विचित्रपणे कशा पद्धतीने घेऊन जाता येईल असं प्लॅनिंग राणाचं आहे. आणि म्हणून आपल्याला थोडे खबरदारीनं पावलं घेणं गरजेचं आहे. मला वाटते उद्याची रॅली आपण पहिले उद्याच्या रॅलीवर भर देऊ. जे जे गावात असन, खेड्यात असन, जे जे न्यायप्रिय लोक असल त्यांनी पक्ष पात, जात पात, धर्म न पाहता मिळेल त्या गाडीनं उद्या दहा वाजता जिल्हा स्टेडियमवर यायचं आहे. सगळ्यांना सगळ्यांना जिल्हा स्टेडियमवर येऊन आपण रॅली काढू आणि एक वाजता एक ते दोन वाजता जनतेच्या समोर हा सगळा अन्याय आपण ठेवू आणि ते जे निर्णय होईल तिथून आपण आंदोलन सुरू करणार आहोत. बरोबर आहे? आणि म्हणून आता आपण पहिले रॅलीवर भर देण्यासाठी जिल्हा स्टेडियमच्या नेहरू मैदानाच्या रॅलीच्या आपल्या भेटल्या आहे. त्यांचा प्लॅन आहे का रॅली निघाली नाही पाहिजे. त्यांचा प्लॅन आपल्याला मोडून पावलं ताकदीनं टाकायचे आहे असं सगळ्यांना विनंती करतो आहे. आणि म्हणून शांतता राहावी, कुठेही कायदा व्यवस्थेचा भंग होऊ नये आणि कुठल्याही न घाबरता उद्याची रॅली आपण पहिले सक्सेस करू आणि एक ते दोनच्या दरम्यान असा निर्णय घेऊ का यांना आपण जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज थांबून उद्या आपण एक नंतर एक ते दोन वाजता नंतर आपण आंदोलन करू. मान्य आहे सगळ्यांना? काळाची गरज आहे.
तो अतिशय वेगळा निर्णय राहील सांगतो, अतिशय वेगळा. सगळ्या कार्यकर्त्याला विचारून आपण हरण्यावाले हारत नाही. आणि मी सांगतोय त्या दडपशाहीचं उत्तर येत्या सव्वीस तारखेला जनता दिल्याशिवाय राहणार नाही. हा, म्हणून आपल्या सर्वांना विनंती, एका हाकेवर आपण इथं आलात. काही तर लोक कारंजाहून ऑटो घेऊन इथं आलेले आहेत, स्वतःच्या पैशानं आले, त्याचा मी सन्मान करतो, आपलाही सन्मान करतो. मुंबईचे हे मातंग समाजाचे लोक, सुरेशजी सुरेशजी हे सगळे, मला वाटते हे फॉरेस्टमध्ये यांचे घर तोडले जात होते ना मुंबईचे. शंकर शंकर टेकडी मुलुंड मधलं हे सगळे आपल्या विदर्भातले सगळे आता नॅशनल पार्क म्हणून यांचे झोपड्या तोडत होत्या. एकही आमदार खासदार कामी आला नाही. आपण तिथं जाऊन त्यांच्या झोपड्या वाचवल्या. लक्षात, मुंबईला जाऊन पंच्याहत्तर वर्ष पाणी भेटत विद्याताई मानत. आणि आता आपण इथं जायचं ना, इथून उद्याच्या रॅलीसाठी सज्ज व्हायचं.
आपण देईल भाऊ आपण.